ज्यावेळेस आम्हाला पुन्हा एकदा निवडून केल्यानंतर वेगवेगळे विभाग सांभाळत असताना आता एआयचा वापर तुम्हाला सगळ्यांना आहे तुमच्याही क्षेत्रामध्ये एआयचा वापर आता कुठलंही जगात असं क्षेत्र राहिलेलं नाही की त्याच्यामध्ये एआय चा वापर होत नाही आणि आता एग्रिकल्चरमध्ये पण मोठ्या प्रमाणात ते सुरू झालेलं आहे त्याकरता आपण देशातल्या वेगवेगळ्या संस्था कंपन्या सगळ्यांना बोललेलं होतं त्यात प्रत्येकाने आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न केला आपण ज्युरी नेमलेले होते आणि मग त्याच्यातनं दीडशे वेगवेगळ्या सिलेक्शन इथं झालेलं आहे त्याच्यात साठ टक्के महाराष्ट्रातले आणि चाळीस टक्के भारतातले विशेषतः कर्नाटक तामिळनाडू ता एका काही जम्मू काश्मीरचे पण आहेत अशा पद्धतीनं वेगवेगळ्या भागातनं वेगवेगळ्या संस्था कंपन्या आणि त्यांनी केलेल्या रिसर्चच्या संदर्भात इथं आज उद्या परवा तीन दिवस चालणार आहे परवा दिवशी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि कृषी मंत्री सिंग चव्हाण साहेब स्वतः येणार आहे सध्याच तर टायमिंग साडेबाराचं दिलेलं आहे त्याच्यावर समारोपाचा एक कार्यक्रम तिथे साडेबाराला होईल आणि बक्षीस पण आम्ही सोळा ठेवलेली आहे परंतु आमच्या एक गोष्ट लक्षात आली जरी सोळा बक्षीस ठेवली असली तरी त्यांना मिळणार नाही त्यांना तेही तेवढ्याच ताकदीचे आहेत पण त्यांचा आम्ही अंतर्भाव एग्रिकल्चरच उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होण्याच्या करता खूप वेगवेगळ्या वेग वेग प्रकारचं तुम्ही पण जर चक्कर मारली तर आता कापूस गोळा करणार यंत्र किंवा मातीचं ताबडतोब तुम्हाला परीक्षण काय त्याच्यामध्ये प्रमाण आहे कुठली खत त्याच्यामध्ये टाकली पाहिजे अशा खूप काही गोष्टी तिथं ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे गे। आज पहिला दिवस आहे सुरुवात आहे आणि कृषी खात्याने खूप चांगलं काम केलंय आमचे कलेक्टर श्री जुडी यांनी चांगलं काम केलंय सगळ्यांचं सहकार्य लाभलं मध्ये कृषी मंत्र्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटच्या काही लोक संपावर गेलेले होते ते पण आता तोडगा निघालेला आहे ते पण आज आता कामावर हजर झालेले अशा सगळ्या गोष्टीचा आणि काळानुरूप आपल्याला नवीन नवीन तंत्रज्ञानाचा विचार करून पुढे जावं लागतं परंतु ते काय तंत्रज्ञान आहे ते शेवटी लोकांना सांगावं लागतं आता आम्ही जास्त करून उसाचं पीक कापूस सोयाबीन त्याच्या संदर्भातलं फळबागा कांदा अशी जी काही मेजर पिकं आपल्या ह्याच्यातली आहेत महाराष्ट्रातली त्याला ल्चर डिपार्टमेंट या आय एआयचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये प्रोत्साहन देणार आहे आपण त्याकरता दोन वर्षाच्या करता पाचशे कोटी रुपयाची तरतूद केली परंतु त्याला जर चांगला प्रतिसाद मिळाला तर आम्ही एक वर्षातच पाचशे कोटी देऊ आणि पुढच्या वेळेस आणखी ऍडिशनलची तरतूद पाठिमागच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही ही योजना आणली त्यावेळेस आमच्याकडे फार काळ कमी होता तो मला सगळ्यांना आठवत असेल की दोन तीन महिन्यातच निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या करता जेवढे वेळ पाहिजे होता तेवढा मिळाला नाही तरी आपण आव्हान केलेलं होतं आपल्याला असं वाटलं होत की जे त्याच्यात बसत नाही ते अर्ज करणार नाही किंवा मागणी करणार नाही परंतु काहींनी केलेलं नाही आता दिलेले पैसे तर आम्ही काढून घ्यायचा प्रश्न येत नाही पण आता त्याच व्यवस्थितपणे माहिती घेऊन खरोखरी ज्या महिला लाभार्थींना तो लाभ मिळाला पाहिजे साधारण आमचं त्यावेळेस ठरलेलं होत वीस हजार रुपये महिना उत्पन्न जे इन्कम आहे त्याच्या आतमहत्यांना द्यायचं असं म्हणजे अडीच लाख रुपये वर्षाला असं ते ठरलेलं होतं तर काही झालं काही मध्ये का कमी केले आता जसं जसं आपण शोधतोय तसं जसं तुम्ही म्हणताय तशा केसेस पुढे येतायत या आल्या नंतर आपण त्याच्यातनं कमी करण्याची कर्मचारी आहे अरे बाबा कशाला आता कारवाई करायला मी करणार मान येलं चुकलं त्याच्यामध्ये आता मी नको होत करायला अरे बाबा ते आता परवा बेंगलोर ला गेले तिथं बघितलं जसं टाटाच्या बरोबर टायप करून आपण इनोव्हेशन इन्फुरेशन सेंटर पस्तीस कोटी आपले एकशे पासष्ट कोटी टाकायचे तशाच प्रकारची ही स्कीम आहे म्हणून मी म्हणणार की त्याच्यात पंधरा कोटी आपण टाकले तर सहा विभागात नव्वद कोटी रुपये द्यायचे पण पहिल्यांदा सहा विभागातल्या महाविद्यालयीत आपल्या मुलांना मुलींना त्याचा उपयोग करून द्यायचा आणि त्याचा कसा प्रतिसाद मिळतो ते बघून पण पुढं वाढवा पावसामुळे काढण्याचं नुकसान झालंय त्यामध्ये त्यांनी पंचनामे आपण केलेले आहेत आम्ही कॅबिनेट मध्ये निर्णय घेतला की पंचनामे करून आपल्याला त्यांना मदत करायची सगळ्या गोष्टी त्या गावात झाल्यानंतर येत मग जिल्ह्याला येत मग राज्याकडे येत जसे जसे प्रस्ताव येतील तसे तसे त्याबद्दलची पुढची कारवाई केली जात आहे का त्याच्या संदर्भामध्ये आता अचानक पाऊस आला अचानक पाऊस आल्यामुळे या समस्या निर्माण झाल्या त्याच्यात बराचसा कांदा उत्पादकांचा कांदाही पिचला नुकसान झालं त्याचे नीट पंचनामे करावे लागतात पंचनामे करून पुढच्या गोष्टी आम्ही करणार आहोत म्हणजे पंचनामे केल्या केल्या आम्हाला तर पैशाची तरतूद आम्ही करून ठेवलेली आहे ती कुठली अडचण येऊन देणार नाही आपण अशा प्रकारचे नैसर्गिक संकटही येतात ते गृहीत धरून बजेटमध्ये त्याची तरतूद करतो आणि सेंट्रल गव्हर्नमेंट पण त्याच्यामध्ये आपल्याला एसडीआरएफ एनडीआरएफ मध्ये मदत करत असत मध्या काळामध्ये ते मला दोन तीन महिन्यापूर्वी भेटायला आलेले होते त्यांची तिथं अजिबात त्या बाबतीमध्ये काम होत नव्हती त्याच्यामध्ये मी तिथल्या काही वरिष्ठांची मुख्यमंत्र्यांशी वगैरे बोललेलो होतो त्याच्यात अस्वस्थता होती ही गोष्ट खरी आहे मी पण आज सकाळी दोन दिवस आजारी होतो आज सकाळी हा पाहिला आलो मी त्याच्याबद्दलची अधिकची माहिती घेतो कारण वेगवेगळ्या राज्यातली जबाबदारी वेगवेगळ्या मान्यवरांच्यावर आपण टाकलेली आहे त्यांच्याकडनं माहिती घेतो पण त्यांनी मला स्वतः देवगिरी येऊन सांगितलं होतं आमचं काहीच काम होत नाही हे होत नाही अशा पद्धतीने त्यांनी त्यावेळेस तक्रारी केलेल्या होत्या मी त्यांना म्हणालो होतो की आपण त्यांना सपोर्ट केलेला आहे पार केला तर आपण त्यांना सांगू आणि आम्ही त्याच्याबद्दल दोन दिवस आजारी होतो आज सकाळी हा कार्यक्रम पहिला आलोय आता मी त्याच्याबद्दलची अधिकची माहिती घेतो कारण वेगवेगळ्या राज्यातली जबाबदारी वेगवेगळ्या आप मान्यवरांच्यावर आपण टाकलेली आहे त्यांच्याकडनं माहिती घेतो पण त्यांनी मला स्वतः देवगिरीला येऊन सांगितलं

मोहित पवारांनी म्हणलं की त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे फक्त कोर्ट बदलतात कोर्ट वर नजर लागला मध्ये माणिका सांगितलं की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असं वक्तव्य होता कामा नये त्याच्यामध्ये आता शेवटी तो आपला बळीराजा आहे तो लाखाचा पोशिंदा आहे त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी आता आम्हालाही माहिती आम्ही पण शेतकरी आहोत परंतु काही गोष्टी बोलून कशाला दाखवायच्या मनात ठेवायच्या त्यांना अजून सवय नाही मनात ठेवायची त्याच्यामुळे असलं होतं फार महाग मला जास्त महाग अध्यक्ष मी चार चार विधानसभा मतदार मतदारसंघाकरता पूर्व करता एक शहर अध्यक्ष पश्चिम करता एक शहर अध्यक्ष दोन कार्याध्यक्ष दोन्हीकडं असे तिघांचे आता नाव तेच तीन तीन ते आता आमचे चेतन तुपेंना सांगितलंय जाहीर करायला कक्षांच्याकडनं पत्रही नेमणूक यांची आणलेली आहे आता त्या सहा लोकांच्या जबाबदारी देऊन दहा जून आमचा वर्धापन दिन आहे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि सव्वीसावा वर्धापन दिन आहे तर नव्याण्णवचा विचार केला तर पंचवीस वर्ष पूर्ण तर अशा तो करलेवाडी मध्ये घेतोय तर आज माझी अजून एक मिटिंग आहे दोन वाजता तिकडे मला जायचंय आराव केला जाईल मी उद्याच्या पुन्हा येऊन मलाही त्या सगळ्यांची मिटिंग सहकार्यांनी घेतलेली होती आता या पदाधिकाऱ्यांनी समाजात नोंदणी स्थानिक स्वराज्य संस्था वगैरे या सगळ्या गोष्टी त्यांच्या खालच्या आता खालची ही सगळ्या गोष्टी राज्यामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या संख्या घटना वाढत आहेत आता संभाजीनगरची घटना समोर आली तिथं अशा पद्धतीने मुलीवर अत्याचार होत होते आपल्याला चटके दिले जात होते अशा पद्धतीने आता तक्रार समोर आली आताची घटना मला तमाम आमच्या लाडक्या बहिणींना महिला वर्गाला सांगायचं की ज्या गोष्टी आपण नियम कायदे बरेचसे महिलांच्या बाजूने केलेले पण त्या बाबतीतल्या तक्रारी टाकला ते पक्षीला सोडलं परंतु त्यांच्या घरच्यांचं असं माहिती आहे की ते थोडस त्यांची परिस्थिती मानसिक ही चांगली नव्हती आणि त्याच्यामुळे त्यांनी केलं होतं पण त्याचा मग मानसिक चांगले नसेल तर मनोरुग्णाचं हॉस्पिटल असतं तिथं टाकायचं त्याच्याबद्दलच्या पुढच्या था? था सगळ्या गोष्टी ता तपास यंत्रणेला करायला सांगितलेलं आहे ज्यातून जे काही पुढची योग्य ती काळजी आणि खबरदारी घेणं गरजेचं आहे आणि ज्यांनी एक चुकीचं केलेलं आहे त्यांच्यावर पण पुढची कारवाई केली पुण्यामध्ये काल रात्री एक अपघात झालेला शहराच्या मध्यवर्ती होते मी सकाळी आल्या आल्या त्याच्याबद्दलची सगळी माहिती घेतली सिटीने मला दिली वेगवेगळ्या वयोगटातले होते काही स्पर्धा परीक्षेतली सहायक मुलं होती काही पंचेचाळीस पन्नास अशाही पद्धतीची होती त्याच्यात तिघ जवळ होते गाडी एका ड्रायव्हर म्हणजे मालकानी चावी तशीच ठेवली आणि हे होते त्याच्यात एकाला रात्री अडीच वाजता पकडलेला आहे दुसऱ्या लोकांना ते पकडण्याचं काम चालू आहे हे पकडल्यानंतर पुढच्या गोष्टी त्या बाबतीतल्या होती प्रत्येकाला म्हणजे त्यांचं हे सुरक्षित असलं पाहिजे स्पर्धा परीक्षेचे आज पेपर होती आज परीक्षा काही त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या संदर्भामध्ये संबंधित त्यांना स्वायत्त त्या संस्थान स्वायत्तता असल्यामुळे त्या संस्थांच्या प्रमुखांशी पण बोलावं लागेल सरकारच्या तर जास्त मुख्यमंत्र्यांशी बोलून त्यांना एक वेगळ्या प्रकारे आपण सवलत असं करता आलं असतं परंतु काल बहुतेकांना डिस्चार्ज दिलेले आहे आणि तीन एक दोन तीन लोकांना हे केलंय बाकीचे घरी उपचार घेऊन गेलेले आहे मी बोलतोय की कशा प्रकारची मागणी आली स्वायत्तता आहे त्या त्यांच्याशी पण बोललं पाहिजे त्यांना विनंती करू आपण की बाबा यांचा काही दोष नसताना त्यांनी एवढा अभ्यास केला आणि ही परिस्थिती निर्माण झाली असं काहीतरी मार्ग त्याच्या पुणे शहरात शहरात पुणे शहरामध्ये त्याची माहिती घेऊ आणि त्याच्यातन बरेच कमी पण केले आपल्याला अधिकार आहे तसा लायसन कॅन्सल करण्याचा पण अधिकार आहे तशा पद्धतीनं आपण जे काही लक्षात आणून दिलंय ते दोन हजार तेवीस त्या काळामध्ये कुणाकुणाला लायसन्स दिली गेलेली आहे तर त्यांची पार्श्वभूमी काय आहे हे पाहून त्यांना खरोखर काही काहीच कसं सोन्याचा व्यवसाय असतो दुकान असतात किंवा काही नक्की अशी तपासलं जाईल आणि तपासून खरोखरीच या कंटिन्यू पुढे चालू ठेवायची गरज असेल तर आम्ही चालू ठेवू तसेच चालू ठेवायची गरज तर काही आम्ही त्याची निर्गिड कोविड रुग्ण वाढायला

त्या तपासात सगळ्या गोष्टी पुढे येतील तिथं त्याच्या घरामध्ये ज्या काही गोष्टी मिळाल्या मोबाईल लॅपटॉप वगैरे त्या सगळ्या जप्त केलेल्या आहेत ते आता ओपन करू दे त्यांना तपास तर करू दे फार आता ताई पडतो आता दोन्ही राष्ट्रामध्ये एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली त्याच्यावर साहेब चर्चा झाला सुप्रियता येऊन दिल्लीतून